नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांसाठी मोदक. सर्वात आधी एका कढईत 3 वाट्या किसलेलं खोबरं टाकायचे, त्याच्यात 2 वाट्या गूळ टाकायचे आणि हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर मी थोडंसं खसखस टाकत आहे, हे भाजलेले खसखस आहेत. परत हे सगळं मिक्स करायचे आणि इथे 3 छोटे चमचे विलायची पूड टाकत आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स झालं, मग त्याच्यात मी 1 कप खवा टाकत आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून मिश्रण थोडं गार होऊन द्यायचंय. आता आपण एका पोलपटावर एक चपाती लाटून घ्यायची आहे. आणि एका वाटीने असे राऊंड्स कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळे मोदक एकाच साईजचे होतील. आणि आता मोदक करायला घ्यायचे आहेत. आणि तेल चांगलं तापलं की आपल्याला आता हे मोदक तळून घ्यायचे आहेत.
हे असे सोनेरी रंगाचे झाले की आपल्याला आता मोदक काढून घ्यायचे आहेत. हे मोदक आपण गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवू शकतो आणि प्रसाद म्हणून सर्वांना वाटू शकतो. खरंच खायला अतिशय स्वादिष्ट आणि बनवायला सोपी. मित्रांनो, ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.